शब्दय पुरे पडती अशी शिवबाची कीर्ती, राजा शोभे दिसे जगती, अवघा जगाचा शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अस्मिता अशोक वारुंगसे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आदर्श राजा होते. कलम नव्हते, कागद नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कागद नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावरती होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावरती होता माझा छत्रपती शिवाजी राजा. अन्यायाच्या अंधाराला उजेडाची पहाट, अन्यायाच्या अंधाराला उजेडाची पहाट. स्वर्गात गेल्यावर देवाने त्यांची थोपटली पाठ. स्वर्गात गेल्यावर देवाने त्यांची थोपटली पाठ. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्राचा असा एकच राजा होऊन गेला. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्यांची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणून म्हणतात जय भवानी जय शिवाजी, म्हणून म्हणतात जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.